विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. जनाबाईच्या विठ्ठला, नामदेवाच्या विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला. जय विठ्ठले विठ्ठले विठ्ठले, माझा विठ्ठल पांडुरंग. जय विठ्ठले विठ्ठल विठ्ठले, माझा विठ्ठल पांडुरंग. माझा विठ्ठल पांडुरंग, माझा विठ्ठल पांडुरंग. जय विठ्ठले विठ्ठले विठ्ठले, माझा विठ्ठल पांडुरंग. जय विठ्ठले विठ्ठले विठ्ठले, माझा विठ्ठल पांडुरंग. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भावे महाराज की जय. सद्गुरु अर्जुन मामा महाराज की जय. सद्गुरु दादा महाराज की जय.